सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघ.
मी शांतीलाल सुरतवाला, पुणे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची जागा आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी दीनानाथ मंगेशकर ट्रस्टला दिली. दीनानाथ मंगेशकर ट्रस्टनी ही जागा आर एस एसशी संबंधित असलेल्या लोकांना बहाल केली. मला कायदा माहिती आहे बरं का. महाराष्ट्र सरकारने दिलेली जागा दुसऱ्याला देण्याचा कुठलाही अधिकार कुठल्या माणसाला नाही आहे. उद्घाटनाला नरेंद्र मोदींना बोलवलं, तक्रार असायचं कारण नाही आहे, पण या जागेत चाललेले गैरव्यवहार लोकांना कळले पाहिजे. माझं ऑपरेशन त्या ठिकाणी झाले, मी केमोच्या आठ आठ थेरपी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. मी पुण्याचा महापौर असतानासुद्धा अत्यंत आनंदाने सकाळी पाच वाजता जाऊन तिथं रांगेत उभा राहायचो रूम मिळवण्यासाठी. अख्ख्या जगात एकच हॉस्पिटल असं आहे की ज्या ठिकाणी दोन दिवस चार दिवस आधी रूम बुक करत नाहीत, तिथं भिकाऱ्यासारखं लाईनीत उभं राहावं लागतं. सकाळी पाच साडेपाच वाजता खेडेगावातला शेतकरी पोरा बाळांसकट भिकाऱ्यासारखा तिथे येऊन बसलेला असतो. डॉक्टर ते जे पैसे घेतो, बाकीचे सगळे पैसे मॅनेजमेंटकडनं वसूल केले जातात. स्टाफ चांगला आहे, नर्स चांगले, डॉक्टर चांगले आहेत, पण मॅनेजमेंटनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला संपूर्ण व्यापारीकरण करून ठेवून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्यामध्ये थोडी जरी हिंमत असेल तर आर एस एसशी संबंधित असलेल्या एका संचालकाला अटक करून दाखवा. पाच लाख रुपये ससून हॉस्पिटलला आमच्या मित्रांच्याकडनं गोळा करून मी देणगी देईल. करणार नाही बरं का. हे बोल बच्चन आहेत. हिंदूंनी हिंदूला मारलेले, हे सगळे हिंदुत्ववादी आहेत. ज्या बिचाऱ्या आमच्या माऊलीचं निधन झालं ती सुद्धा हिंदू आहे. म्हणजे हिंदूंनी हिंदूला मारायचं आणि औरंगजेबचा विषय चर्चेला आणायचा, असलं राजकारण हाणून पाडायचं असेल, हीच वेळ आहे. मुख्यमंत्र्यांना एक महिना संधी द्या, अटक नाही केली तर घरी बसवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.